शहरासह ग्रामीण भागात घरोघरी गौरी आगमन, बुधवारी भोजन तर गुरुवारी निरोप. गौरी आगमनाचा भाविकांत उत्साह. विघ्नहर्ता गणरायाचे आगमन झाल्याबरोबर भाविकांना वेध लागले होते ते गौरी आगमनाचे. दहा सप्टेंबर रोजी भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर कारंजा तालुक्यात शहरासह ग्रामीण भागात घरोघरी गौरींचे शुभ मुहूर्तानंतर आगमन झाले. विदर्भात याला महालक्ष्मी पूजन म्हणून संबोधले जाते. ज्येष्ठा नक्षत्रात पूजन होत असल्याने त्यांना ज्येष्ठा गौरी पूजन असे देखील म्हटले जाते. अशा या माहेरवासिनी गौरींना अकरा सप्टेंबर रोजी परंपरेप्रमाणे षोडशोपचारे पूजा करून नैवेद्य दाखविण्यात येईल, तर बारा सप्टेंबर रोजी त्यांना निरोप देण्यात येईल. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून यांना ज्येष्ठ गौरी असेही संबोधले जाते. यंदा दहा सप्टेंबरला शुभ मुहूर्तावर गौरीची स्थापना करून बुधवारी महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून गुरुवारी बारा सप्टेंबरला गौरी विसर्जन करण्यात येणार आहे.